आम्ही या ठिकाणी पुण्यावरनं प्रामुख्याने आलेलो आहोत. संदीप पाटील यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो मुद्दा या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा आणि गाभ्याचा कळीचा अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं की तेवढं थोडं आहे. संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर संदीप पाटील यांना शिक्षणाच्या मूलभूत हक्काच्या मागणीसाठी, मोफत शिक्षण हक्काच्या मागणीसाठी उपोषण करावं लागतंय, स सत्याग्रह करावा लागतोय, हे एका अर्थाने अतिशय दुर्दैवी म्हणावी अशा प्रकारची ही घटना आहे. स्वातंत्र्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षानंतर, संविधानाच्या पंच्याहत्तर वर्षानंतर या ठिकाणी भारतामध्ये आजही शिक्षणाचा हक्क हा या देशात बालकांचा मूलभूत हक्क नाही. संविधानाने ही संविधानिक जबाबदारी शासनावर दिलेली आहे की शासनाने या देशातल्या मुलाला मूलभूत स्वरूपाचं शालेय शिक्षण मोफत, समान आणि गुणवत्तापूर्ण दिलं पाहिजे, ही त्यांची संविधानिक जबाबदारी आहे. परंतु प्रत्यक्षात असं चित्र दिसतंय की सध्या सरकार ही जबाबदारी, स्वतःची जबाबदारी झटकून टाकत आहे आणि ही जबाबदारी खाजगीकरणाच्या मार्फत खाजगी शिक्षण संस्थांवर देत आहे. आणि त्यामुळे आता या संपूर्ण खाजगीकरणाचा परिणाम गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये असा झालेला आहे की शिक्षण प्रचंड महाग झालेलं आहे, शिक्षण सामान्य माणसाच्या कुवतीच्या बाहेर गेलेलं आहे आणि त्यामुळे सामान्य पालकाला आपल्या मुलाला शिकवणं हे जवळजवळ अशक्यप्राय होऊन बसलेलं आहे. म्हणजे आता सध्याचा पालक अशा प्रकारच्या कात्रीत अडकलेला आहे की सरकार शिक्षण देत नाही आणि खाजगी शिक्षण परवडत नाही, अशा या कात्रीमध्ये जो विद्यार्थी आणि पालक अडकलेला आहे त्याचा आवाज आता संदीप पाटील हे झालेले आहेत आणि त्यांनी हा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आणलेला आहे. कुठल्याही लोकशाही देशाचं ही जबाबदारी आहे की त्या देशातल्या आम जनतेला शिक्षण, आरोग्य आणि रोजगार हे तीन प्रश्न सोडवणं हे महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. युरोपात आज देश जे प्रगत झालेले आहेत, मग ते अमेरिका असेल, इंग्लंड असेल किंवा अनेक स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज असतील युरोपातल्या, ह्या सर्व देशामध्ये शंभर ते दीडशे वर्षापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त शिक्षण त्या त्या सरकारांनी त्यांना उपलब्ध करून दिलं होतं. प्राथमिक शिक्षण चांगल्या दर्जाचं उपलब्ध करून दिलं होतं, माध्यमिक शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण उपलब्ध करून दिलं होतं. आणि हा शिक्षणाचा पाया तयार झाल्यामुळे आज हे देश आपल्याला प्रगत दिसतात. त्यामुळे देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी शिक्षण हा पायाभूत आहे, शिक्षण हे महत्त्वाचं अर्थशास्त्राच्या भाषेत सांगायचं असलं, शिक्षण हे कॅपिटल आहे, शिक्षण हे भांडवल आहे. या दृष्टीने सुद्धा शिक्षणाकडे बघण्याची आवश्यकता आहे. परंतु दुर्दैवाने आपल्याकडचं सरकार शिक्षणाच्या संदर्भामध्ये अजिबात गंभीर नाही. आणि संदीप पाटील यांनी आता जो मुद्दा मांडला की वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याची जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया अतिशय धोकादायक अशा प्रकारची आहे. या महाराष्ट्रामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी खेड्यापाड्यात जाऊन, पाड्यावर जाऊन मुलांच्या दारामध्ये शाळा उभ्या करून दिल्या आणि आताचं सरकार मात्र मुलांच्या दारामध्ये मुलांच्या पाड्यावर असलेल्या शाळा बंद करत त्याचा प्रवास शहराकडे नेत आहे आणि ही धोकादायक बाब आहे. पण हा मुद्दा म्हणजे शाळा बंद करणं हा मुद्दा हा केवळ शाळेच्या संदर्भात किंवा शालेय शिक्षणाच्या संदर्भात नाही आहे. हे धोरण सरकार महाविद्यालयाच्या संदर्भात सुद्धा राबवत आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. महाविद्यालयाच्या संदर्भात सरकारला छोटी महाविद्यालयं बंद करायची आहेत आणि म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्यांनी अशी अट टाकलेली आहे की प्रत्येक महाविद्यालयामध्ये किमान तीन हजार विद्यार्थी पाहिजेत. म्हणजे तीन हजारपेक्षा कमी विद्यार्थी असतील तर अशी आजूबाजूची चार पाच महाविद्यालये बंद होतील आणि त्याचं एकच महाविद्यालय केलं जाईल की ज्या महाविद्यालयामध्ये तीन हजारपेक्षा जास्त अशा प्रकारची पटसंख्या असेल. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर यशवंतराव चव्हाणांनी जाणीवपूर्वक तालुका पातळीवर कॉलेजेस चालू करण्याची मोहीम सुरू केली. ह्याचं कारण काय होतं? तर ह्याचं कारण सरळ असं होतं की तालुका पातळीवर कॉलेजेस गेल्यामुळे ह्या महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या मुली उच्च शिक्षणामध्ये आल्या, त्या शिकल्या, त्या ग्रॅज्युएट झाला आणि त्याचा फायदा आज महाराष्ट्राला होत आहे. जे यशवंतराव चव्हाणांनी साठ वर्षापूर्वी केलं होतं त्याचा फायदा आपण आज घेतोय. परंतु आताचं चित्र मात्र उलटं दिसतंय. आताचं चित्र असं दिसतंय की तालुका पातळीवरची कॉलेजेस बंद करा. मग तालुका पातळीवरची कॉलेजेस जर बंद केली आणि जिल्ह्यासाठी एकच कॉलेज ठेवा, ह्याचा दुसरा अर्थ असा होईल की ह्याच्या पुढे दहावी पास झालेल्या मुली ह्या उच्च शिक्षणासाठी येणार नाहीत. त्यामुळे शाळा बंद करण्यामध्ये मुली शिक्षणाच्या प्रवाहातनं बाजूला होतील, कॉलेजेस बंद करण्यामुळे मुली शिक्षणाच्या प्रवाहातनं बाजूला होतील. त्यामुळे हे सर्व शिक्षणाचं धोरण हे स्त्रिया व मुली आणि बहुजन समाज यांच्या हितसंबंधांच्या विरोधी आहे आणि हे सरकार जाणीवपूर्वक करतंय. ही सर्वात चीड आणणारी गोष्ट आहे. हे सरकारला कळत नाही आहे अशातला भाग नाही आहे. सरकार हे जाणीवपूर्वक करतंय, कारण सरकारची भूमिका ह्या देशामध्ये शिक्षण हे अभिजन वर्गासाठी, शिक्षण हे उच्च जाती आणि श्रीमंत लोकांसाठी मर्यादित असावं अशा स्वरूपाचं सरकारची भूमिका आहे. आणि त्यामुळे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आल्यानंतर आम्ही अशी घोषणा संघटनेतर्फे दिली होती की या धोरणाची भाषा ही भाषा पसायदानाची आहे, पण कृती मात्र द्रोणाचार्याची आणि विद्यार्थ्यांचे अंगठे कापण्याचं अशा प्रकारचं धोरण आहे आणि ह्या धोरणाला विरोध झाला पाहिजे. ह्या धोरणाला केवळ तात्विक पातळीवर विरोध करून चालणार नाही. हे संपूर्ण अभिजनवादी शिक्षणाचं धोरण जर बदलायचं असेल तर त्याला जन आंदोलनाचं स्वरूप आलं पाहिजे. पालक प्रामुख्याने उठले पाहिजेत, पालकांनी प्रतिकार केला पाहिजे आणि पालकांना संघटित करण्याचं, पालकांना संघर्षाला उभं करण्याचं फार मोठं काम संदीप पाटील यांनी गागोदे या ठिकाणी उपोषण करून जे सुरू केलेलं आहे याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तितकं थोडं आहे. अशा प्रकारची भूमिका साने गुरुजींची होती, अशा प्रकारची जनआंदोलनाची भूमिका महात्मा गांधींची होती, अशाच प्रपा प्रकारची भूमिका जे पी नायकांची होती, अशाच प्रकारची भूमिका पाउलो फ्रेरी यांची पण होती. ह्या सगळ्या शिक्षण तज्ज्ञांनी एकच मुद्दा मांडला की शिक्षण हे राजकारण आहे, राजकारण म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे. हा वर्ग संघर्ष आहे आणि हा वर्ग संघर्ष ज्यांच्याकडे शिक्षणाचे अधिकार आहेत अशा प्रकारचा वरचा वर्ग आणि ज्यांना पिढ्यानपिढ्या शिक्षणातून वंचित ठेवलेला आहे अशा प्रकारचा वर्ग ह्यांचा हा संघर्ष आहे. ह्या संघर्षाला पालकांना, बहुजन समाजाला फुलेशाही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा असलेल्या लोकांना एकत्र करून करण्याची आवश्यकता आहे. या गेल्या निवडणुकीमध्ये, महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये एकाही राजकीय पक्षाने शिक्षणाच्या प्रश्नावर चर्चा केली नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कोणालाही असं वाटलं म्हणजे लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये याच्या व्यतिरिक्त कुठल्याही राजकीय पक्षांनी शिक्षणाच्या प्रश्नाचं काय, आरोग्याच्या प्रश्नाचं काय, रोजगाराच्या प्रश्नाचं काय, शेतीमालाच्या भावांच्या प्रश्नाचं काय, ह्या कुठल्याही प्रश्नाबद्दल त्यांना चर्चा करायची गरज वाटली नाही. ह्याबद्दल त्यांचा निषेध करावा तितका थोडा आहे. आणि याच्या विरोधामध्ये हे जे जन आंदोलन उभं करायचा संदीप पाटील प्रयत्न करतायत, हा त्यांचा प्रयत्न स्तुत्य आहे आणि आमचा त्यांना संपूर्णपणे पाठिंबा आहे. तुमच्या मार्गदर्शनाबरोबर तुमच्या खांद्याला खांदा लावून अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्का हक्क सभा तुमच्या बरोबर असेल याची खात्री या निमित्ताने मी तुम्हाला देतो. धन्यवाद.